चासनळी गाव हादरले पती पत्नी अंगणवाडी सेविकेचा मृतावस्थेत आढळला कोपरगाव तालुक्यातील चासनळी गावात आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार सकाळी दहा वाजेच्या दरम्यान धक्कादायक घटना उघडीस आली मिजगुळे यांनी कौटुंबिक वादातून स्वाती मिजगुळे अंगणवाडी सेविका यांचा मारहाण करून खून केला आणि त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याचे निष्पन्न झाले आहे सकाळपासून घराचा दरवाजा बंद असल्याने शेजाऱ्यांनी खिडकीतून डोकावून पाहिले असता हा प्रकार समोर घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस तसेच शिर्डी उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांनी घटनास्थळी धाव घेतली दरम्यान दिलीप गळफास घेतलेल्या अवस्थेत तर स्वाती अवस्थेत राहत्या घरात आढळून आल्या घरातील भिंतीवर दिलीप यांनी काही लिहून ठेवलेले आढळून आले नेमके काय लिहिले आहे तपासानंतर स्पष्ट होईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे स्वाती मिसगुळे या अंगणवाडी सेविका असल्याने त्यांचा मृत्यूने महिला वर्गासह संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे या दुर्दैवी घटनेमुळे चासनळी गावात शोककळा पसरली आहे आहे कोपरगाव तालुक्यातील चासनळी नावाचं गाव ना शंकर मुजगुले आणि स्वाती शंकर मुजगुले पती पत्नी आहे ती इथे राहत होते दोघेच त्यांना एक मुलगी आहे ती पुनतांबा हे गाव आहे तिकडे दिलेली आहे दोघंच इथे राहत होते यामध्ये सकाळी सहा वाजल्याच्या नंतर आज मुलगे त्या दोघांमध्ये भांडण झालेलं दिसून येत आहे आणि सदर जे दिलीप आहेत त्यांनी त्यांच्या पत्नीचा उशीचा वापर करून तसेच इतर मारहाण करून त्यांचा फोन केलेला आहे आणि स्वतः जे आहेत त्यांनी गळफास लावून घेतलेलं आहे असं प्राथमिक प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे काय सर काही सुसाईड नोट वगैरे किंवा भिंतीवर आहे त्यांनी लिहिलेलं आहे भिंतीवर त्यांचे जे त्यांना काय जो त्रास झालेला आहे त्याबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे त्याचा पंचनामा वगैरे सुरू आहे झाल्यानंतर पुढील तपासात मी अधिकची माहिती आपल्याला देऊ शकेन महिला काही अंगणवाडी सेविका वगैरे होत्या हां महिला अंगणवाडी सेविका होत्या आणि सदर जी व्यक्ती आहे ती चहाचा व्यवसाय करायची घरूनच चहा बनवून ते ऑर्डरनुसार चहा पोच करण्याचं काम करायचे इतर काही कामगोरे आहे का सर हे आता थोडंसं अधिकची माहिती मी तुम्हाला पुढील तपास झाल्यानंतर पोस्टमॉर्टम झाल्यानंतर मी